नमस्कार. सध्या रंजितसर निंबाळकर हे प्रकरण बारामती जिल्हा सत्र न्यायालयामध्ये चालू आहे. या प्रकरणामध्ये सरकारतर्फे सरकारी वकील श्रीकांत पोतकुले हे काम पाहत आहेत, तर आरोपींतर्फे हर्षद निंबाळकर हे काम पाहत आहेत आणि फिर्यादी अंकिता निंबाळकर यांच्या वतीने ॲडव्होकेट राजेंद्र काळे हे काम पाहत आहेत. प्रकरणातील सुरुवातीला ही फिर्याद 307 कलमांतर्गत नोंदवण्यात आलेली होती. त्यानंतर आरोपीला ज्या वेळेला अटक करण्यात आली आणि समजले की आरोपीने पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यावेळेला ते कलम बदलून 201 कलमखाली ही फिर्याद नोंदवण्यात आली आणि त्यानंतर ज्या वेळेला रंजितसर निंबाळकर यांचा दवाखान्यामध्ये मृत्यू झाला त्यावेळेला हीच फिर्याद 302 कलमखाली चालू आहे. तर या अंतर्गत शहाजी काकडे यांचा 15 तारखेला जामीन अर्ज कोर्टामध्ये दाखल झालेला होता. तर त्याची जी काही सुनावणी होती ती 20 तारखेला होणार होती, परंतु कोर्टाच्या काही विशेष कामामुळे ही सुनावणी 20 तारखेला झाली नाही आणि ती सुनावणी आता 22 तारखेला सोमवारी होणार आहे. प्रकरणात एकूण 6 आरोपी आहेत. शहाजी काकडे, गौतम काकडे आणि गौरव काकडे हे मुख्य 3 आरोपी असून त्यांचे साथीदारही 3 आहेत. एकूण या प्रकरणामध्ये सध्या 6 आरोपी आहेत. तर या आरोपींमधून शहाजी काकडे यांचा जामीन अर्ज 15 तारखेला कोर्टामध्ये जाहीर झालेला होता. त्याची सुनावणी 20 तारखेला होती, तर ती सुनावणी आता 22 तारखेला ढकलण्यात आलेली आहे. याविषयक अंकिताताई निंबाळकर यांचे वकील ॲडव्होकेट राजेंद्र काळे हे म्हणाले की 22 तारखेला जामीन अर्जावर जी काही सुनावणी होईल आणि त्यानंतर आम्ही सुंदर बैलाचा मुद्दा घेणार आहोत. या अगोदरच अंकिता निंबाळकर यांनी सुंदर बैलाविषयक कोर्टामध्ये तक्रार नोंदवलेली आहे आणि जो काही जामिनाचा अर्ज शहाजी काकडे यांच्यातर्फे आलेला आहे त्याची 22 तारखेला सुनावणी झाल्यानंतर काळे यांनी सांगितले की त्यापुढे आम्ही सुंदर बैलाविषयक कोर्टामध्ये विषय मांडणार आहोत आणि त्यानंतरच समजणार आहे की सुंदर बैलाची सुटका कधी होणार आहे. सध्या सुंदर बैल हा पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे आणि तो अंकिता निंबाळकर यांच्या कुटुंबियांना कधी मिळणार ते नंतर समजणार आहे. 22 तारखेला जामीन अर्जावर सुनावणी होणार आणि ती पूर्ण झाल्यानंतर रंजितसर निंबाळकर यांच्या सुंदर बैलाविषयक तेथे कोर्ट बाजू घेणार आहे आणि सुंदर बैलालाही अंकिताताई निंबाळकर यांच्याकडे सुपूर्द करणार, यामध्ये शंका नाही. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. या प्रकरणाविषयक संपूर्ण माहिती आपणास या चॅनेलवर मिळत असते. धन्यवाद.